पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात प्रशासनाच्या मुजोरपणामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. प्रसूतीचा त्रास होत असणाऱ्या तनिषा भिसे यांना पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आलं होतं. मात्र उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने रुग्णाला 10 लाख रुपयांची मागणी केली. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्यानं एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे. या रुग्णालयाच्या समोर आंदोलन केलं जात आहे. त्याचबरोबर या रुग्णालयाच्या या घटनेनंतर चौकशी सुरू आहे. अशातच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं तज्ज्ञांची समिती स्थापन केली आणि त्याच समोर आता त्यांचा अहवालही समोर आलाय. या अहवालामध्ये नेमकं काय म्हटले तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वानंद बिकट, तुम्ही पाहतात Mumbai Tak. ज्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील तज्ज्ञ समितीनं अहवाल बनवला आहे त्यामध्ये नेमकं कोण कोण आहे ते आपण पाहूयात. वैद्यकीय संचालक असणारे डॉक्टर धनंजय केळकर, अनुजा जोशी ज्या की रुग्णालयाच्या वैद्यकीय सुप्रिटेंडंट आहेत, त्यानंतर डॉक्टर समीर जोग जे की अतिदक्षता विभागाचे प्रमुख आहेत आणि सचिन व्यवहारे जे की या रुग्णालयाचे प्रशासक आहेत. या चौघांच्या समितीनं हा अहवाल तयार केला आहे. आता या अहवालांमध्ये नेमकं काय म्हटलंय तेच आपण पाहणार आहोत. सौ भिसे ईश्वरी सुशांत, वृत्तपत्र व वाहिन्यांवरील प्रसारित झालेले नाव सौ तनिषा सुशांत भिसे या 2020 पासून रुग्णालयात वेळोवेळी उपचार व सल्ला घेण्यासाठी येत होत्या. सदर महिला रुग्णाची 2022 साली दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये 50% चॅरिटीचा लाभ घेऊन शस्त्रक्रिया झाली होती. 2023 साली या रुग्णाला रुग्णालयातर्फे सुखरूप गर्भारपण व प्रसूती होण्याची शक्यता नसल्याने मूल दत्तक घेण्याविषयी सल्ला देण्यात आला होता. सर्व रुग्णालयामध्ये असा संकेत असतो की आई व बाळाच्या सुरक्षिततेसाठी प्रसूतीपूर्व तपासणी म्हणजेच ANC कमीत कमी 3 वेळा करून घेणं आवश्यक असते. तो त्यांनी या रुग्णालयात केला नाही व त्याची रुग्णालयास माहिती देखील नाही. 15 मार्च रोजी इंदिरा IVFचे रिपोर्ट्स घेऊन त्या डॉक्टर घैसास यांना भेटल्या. अतिशय जोखमीच्या व धोकादायक प्रेग्नन्सीबद्दल डॉक्टर घैसास यांनी त्यांना माहिती दिली. दर 7 दिवसांनी तपासणीस बोलवले. त्याचप्रमाणे त्यांनी 22 तारखेस येणे अपेक्षित होतं, परंतु तेव्हाही त्या आल्या नाहीत. त्यानंतर 28 मार्चला 2025 म्हणजे सकाळी 10:30च्या सुमारास त्या सदर रुग्ण पती व नातेवाईक डॉक्टर घैसास यांना बाह्य रुग्ण विभागात आले. तेव्हा इमर्जन्सी किंवा लेबर रूममध्ये कोणीही नव्हतं, याची कृपया नोंद घ्यावी असं देखील अहवालात नमूद करण्यात आलं आहे. त्यानंतर डॉक्टर घैसास यांनी तिची तपासणी केली. ती पूर्णपणे नॉर्मल होती व तिला कुठल्याही तातडीच्या उपचाराची गरज नव्हती, परंतु जोखमीची अवस्था लक्षात घेता ऑब्झर्वेशनसाठी भरती होण्याचा सल्ला दिला. त्याचबरोबर प्रेग्नन्सी सिझेरियन सेक्शनमधील धोक्याची माहिती देण्यात आली. तसेच नवजात अर्भक कक्षाच्या NICU डॉक्टरांशी त्यांची भेट करून देण्यात आली. कमी वजनाची 7 महिन्यांची जुळी मुलं, जुन्या आजाराची गुंतागुंत व कमीत कमी 2 ते 2.5 महिने NICU मध्ये उपचार लागतील हे समजावून सांगितलं. रुपये 10 ते 20 लाख रुपये खर्च एकंदर येऊ शकतो याची कल्पना देण्यात आली.
त्यावर रुग्णांच्या नातेवाईकांनी तुम्ही भरती करून घ्या व मी प्रयत्न करतो असं सांगितलं. रुग्णाच्या नातेवाईकांनी वैद्यकीय संचालक डॉक्टर केळकर यांना फोन केला व आपली अडचण सांगितली. त्यावर डॉक्टर केळकरांनी जमतील तेवढे पैसे भरा असा त्यांना सल्ला दिला, जे की नातेवाईकांकडे 2 ते 2.5 लाख रुपये होते. त्यानंतर डॉक्टरांनी घैसास यांना निरोप दिला. असाच सल्ला आता दूरच्या नातेवाईकांना श्री सचिन व्यवहारे यांनी फोनवर दिला. रुग्णांचा कोणीही नातेवाईक प्रशासन व चॅरिटी डिपार्टमेंटमध्ये प्रत्यक्ष भेटला नाही, याची कृपया नोंद घ्यावी. जेव्हा डॉक्टर केळकर यांनी त्यांचे ऑपरेशन संपले व त्यांनी डॉक्टर घैसास यांना फोन केला तेव्हा त्यांनी रुग्ण न सांगता निघून गेल्याचे कळले. डॉक्टर घैसास यांना वाटत होतं की रुग्ण पैशाची तजवीज करत आहे. तशी तजवीज न झाल्यास रुग्णाच्या पतीला ससून येथे जाण्याचा सल्ला देखील दिला होता, जेणेकरून आईची गुंतागुंतीची शस्त्रक्रिया होणाऱ्या अपुऱ्या वाढीच्या गर्भाची शुश्रूषा ससून येथील NICU मध्ये व्यवस्थित होईल. दरम्यानच्या काळात एका नर्सने रुग्ण व नातेवाईक आपली बॅग उचलून चालत गेल्याचं सांगितलं. थोड्याच वेळाने रुग्णाच्या नातेवाईकांकडून काहीच हालचाल न झाल्याने डॉक्टर घैसास यांनी रुग्णाच्या पतीला फोन केला, तो त्यांनी उचलला नाही. त्यामुळे 28 मार्चच्या दुपारनंतर रुग्णाचे काय झालं याबद्दल घैसास यांना रुग्णालय यांना कोणालाही या प्रशासनाला कल्पना नव्हती. त्यानंतर डेली मिररमध्ये आलेल्या बातमीनुसार सर्वांना कळलं की रुग्णाला सिझेरियनमध्ये झालेल्या गुंतागुंतीमुळे मृत्यू झाला. आता वृत्तपत्रातील माहितीप्रमाणे 28 मार्च रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास वाकडच्या सूर्या हॉस्पिटलमध्ये त्या भरती झाल्या होत्या. त्यानंतर 29 मार्चला त्यांचा सीझर झालं होतं सकाळी. त्यानंतर दीनानाथमधून सदर रुग्ण ससून व तिथून सूर्या हॉस्पिटलमध्ये स्वतःच्या गाडीनं गेला. सिझेरियन सुद्धा दुसऱ्या दिवशी झालं याची नोंद घ्यावी. तसेच सूर्या हॉस्पिटलमधील माहितीनुसार आधीच्या ऑपरेशनची व कॅन्सर संबंधीची व तिच्या नातेवाईकांनी ही सर्व माहिती लपवली आहे असं देखील या अहवालामध्ये नमूद करण्यात आलं आहे. आता सदर चौकशी अंती रुग्णालयातील इतर सिनियर गायनॉकॉलॉजिस्ट यांच्या ओपिनियननुसार आमच्या समितीनं निष्कर्ष खालीलप्रमाणे ठेवला आहे असं हॉस्पिटलनं म्हटलंय. तो काय आहे तर सदर रुग्णासाठी ट्विन प्रेग्नन्सी धोकादायक होती. माहितीचे रुग्णालय असून सुद्धा ANC checkup पहिले 6 महिने रुग्णालयात आल्या नाहीत. ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून सदर तक्रार केली असल्याचं दिसतंय. रुग्णालयाचे वैद्यकीय सल्ले मानले नाहीत, तसेच वैद्यकीय संचालकांनी जमेल तेवढे पैसे भरून ॲडमिट होण्याचा सल्ला पण त्यांना दिला होता, तो त्यांनी पाळला नाही. आता रुग्णाच्या मृत्यूमुळे आलेली निराशा व ॲडव्हान्स मागितल्यामुळे आलेल्या रागातून ही दिशाभूल करणारी तक्रार त्यांनी केली आहे असं हॉस्पिटल प्रशासनाचं म्हणणं आहे, असं या समितीच्या अहवालातून दिसून येत आहे. आता भिसे कुटुंबियाच्या आरोपानंतर दीनानाथ मंगेशकर धर्मदाय रुग्णालयाने अहवाल जारी केला आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व प्रकरणावर तुमचे अभिप्राय काय आहेत हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. बाकी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak.